शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने प्रभाग पाच मधील इच्छुक उमेदवारांनी दिल्या मुलाखती. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा सोलापुरात इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्या. ओपन पुरुष आबा सावंत, ओपन महिला अनुजा गणेश तोडकरी, ओबीसी महिला मीनाक्षी अण्णा गवळी यांनी इच्छुक उमेदवारी पक्षाकडे मुलाखती दिल्या. यावेळी शिवसेना महिला आघाडी नेत्या अस्मिता गायकवाड, शिवसेना लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे, जिल्हा प्रमुख संतोष पाटील, शहर प्रमुख महेश धाराशिवकर यांच्या प्रमुख उपस्थित मुलाखती घेण्यात आल्या. यावेळी शिवसेना शहर संघटक सुरेश जगताप, विभाग प्रमुख महेश गवळी, विभाग प्रमुख अण्णा गवळी, महिला शहर संघटक स्वाती रुपनर, शाखा प्रमुख प्रभू परदेशी, शाखा प्रमुख लालू राठोड, संजय काळे व भाजपाचे माजी परिवहन सभापती सोमनाथ तोडकरी यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला. त्यांचे स्वागत लोकसभा प्रमुख पुरुषोत्तम बर्डे व महिला आघाडीचे अस्मिता गायकवाड यांच्या हस्ते शाल, श्रीफळ व भगवा ध्वज देऊन त्यांना सन्मानाने प्रवेश देण्यात आला.
पक्षाच्या वतीने आज मुलाखतीचा कार्यक्रम सोलापूर शहर शिवसेना कार्यालय येथील झाला. या मुलाखतीसाठी प्रभाग क्रमांक पाच मधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अधिकृत उमेदवार म्हणून मीनाक्षी अण्णा गवळी यांनी महिला महिला ओबीसीमधून फॉर्म अर्ज दाखल केलेला आहे. तसेच पुरुष ओपनमधून आमचे शिवसेनेचे विभाग प्रमुख, त्या भागातले धडाडीचे कार्यकर्ते आबा सावंत यांनी फॉर्म भरलेला आहे. तसेच महिला ओपन म्हणून मधून तोडकरी मॅडम यांनी फॉर्म सुपूर्द केलेला आहे. त्याबद्दल आज सोलापूर शहर शिवसेनेच्या संपर्क कार्यालयामधील आज आमचे आदरणीय शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना सोलापूर जिल्ह्याचे नेते माननीय बर्डे साहेब, आदरणीय महानगरपालिका प्रमुख दत्ता माने, तसेच शिवसेनेच्या उपनेत्या अस्मिताताई गायकवाड यांच्या नेतृत्वाखालील हा अर्ज स्वीकारण्यात आलेले असून या प्रभाग क्रमांक पाच मधून गेल्या अनेक वर्षापासून का कार्यात असणाऱ्या महिला आघाडीच्या आमच्या मीनाक्षीताई गवळी तसेच आबा सावंत आणि यांच्या जे आतापर्यंत काम केलेलं आहे त्या कामाच्या जीवावर उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीनं मशाल ह्या चिन्हावर निवडणूक लढवून त्या भागातला विकास करण्यासाठी त्यांना पक्षाने उमेदवारी देण्याचं ठरवलंय आणि त्याबद्दल मी त्या दोघा तिघांचंही मनपूर्वक शुभेच्छा देतो. पुढील कार्यात त्यांनी लवकरात लवकर चांगला प्रचार करून त्या भागाचा विकास करण्यासाठी मी त्यांना शुभेच्छा देतो.
तिकीट दिलं की आम्ही शिवसेनेच्या एक मनापासून काम धाम दंड हे समजा वापरून आम्ही शिवसेनेचं काम करणार आणि विजयी होणार. आज जसं इथं मुलाखतीला आलो तसंच पुढच्या सोळा तारखेला सुद्धा इथंच अस्मिता विजनमध्येच येऊन खंडेराचा भंडारा उधळतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. माझं नाव सौ मीनाक्षी महादेव गवळी. मी ओबीसीमधून प्रभाग पाचमधून मतदार मत ओबीसीमधून प्रभाग पाचमधून इच्छुक म्हणून तयार उमेदवारी मा अर्ज मा दाखल केलेला आहे. आज इच्छुकांच्या मुलाखती होता. आज मुलाखत द्यायला मी इथं उद्धव साहेब उद्धव बर्डे साहेबांच्या आणि अस्मिताताईंच्या नेतृत्वाखाली मुलाखत देत देत आहे.
उमेदवारी मागितली म्हणून सांगा, बा- बाळाची इच्छा आहे.
माझे नाव अनुजा गणेश तोडकरी आहे. मी प्रभाग क्रमांक पाच मधून अ, उमेदवारी अ, अर्ज घेतलेला आहे शिवसेनेकडनं. नक्कीच मी पक्षासोबत एकनिष्ठ राहीन, प्रामाणिकपणे राहीन. जय महाराष्ट्र.
सोमनाथ संगाबा तोडकरी गेले पंचवीस तीस वर्ष भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता होतो. गेल्या मागच्या दोन टर्मपासून भारतीय जनता पार्टीला तिकीट मागितलं असता प्रत्येक वेळी डावलण्यात आल्यामुळं यावेळी तिकीट वाटपाच्या अगोदरच मी शिवसेनेमध्ये प्रवेश करून मी माझं तिकीट पक्षाला मागितलं आहे आणि बर्डे साहेबांनी शब्द दिला आहे की निश्चितच तुम्हाला तिकीट दिलं जाईल. त्याप्रमाणे बर्डे साहेबांनाही मी ज्यावेळी जाहीर सांगितलं आहे, तुम्ही तिकीट ज्या बाळेगावात चार नगरसेवक पाठवून द्यायची जबाबदारी माझी असेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.